नमस्कार. आमचे मांद्रे मतदारसंघाचे आमदार तसेच गोवा गृहनिर्माण महामंडळाचे अध्यक्ष आमचे सर्वांचे लाडके जीतभाई आरोलकर यांचं आम्ही सर्वप्रथम खूप खूप अभिनंदन करतो, कारण मराठीला एक दर्जा प्राप्त व्हावा यासाठी जो विधानसभेमध्ये त्यांनी आवाज उठवला त्याबद्दल आम्हाला एक युवा आमदार म्हणून त्यांचा खूप खूप अभिमान आहे. गोवा राज्यामध्ये मराठीची समृद्ध अशी परंपरा आहे आणि एक मोठा योगायोग म्हणजे की जीतभाई आरोलकर यांनी स्वर्गीय विष्णू सूर्या वाघ यांच्या जयंतीनिमित्त एक वेगळ्या पद्धतीचा आवाज मराठीच्या संदर्भात उठवला. आणि मोठी बाब म्हणजे त्याच गोव्याच्या विधानसभेमध्ये स्वर्गीय विष्णू सूर्या वाघ यांनी मागील कित्येक वर्षापूर्वी सुद्धा तशाच पद्धतीचा आवाज गोव्याच्या विधानसभेमध्ये उठवला होता आणि त्याचीच मला वाटतं पुन्हा साक्ष संपूर्ण गोमंतकीय वासियांना जीतभाई आरोलकरांच्या रूपानं मिळाली. आणि जीतभाई आरोलकर जे प्रश्न गोव्याच्या विधानसभेमध्ये मांडतात, मांद्रे मतदारसंघाच्या हिताने, पेडणे तालुक्याच्या हिताने आणि एकंदर गोव्या राज्याच्या हितास्तव जे काही प्रश्न मांडतात ते मला वाटतं की ते अभ्यासपूर्ण असतात. बाकीचेही आमदार प्रश्न मांडत असतील, पण अभ्यासपूर्णरित्या प्रश्न मांडण्याची कसब जर गोव्याच्या विधानसभेमध्ये जर आम्ही पाहिली तर मला वाटतं की ती जीतभाई आरोलकर यांच्याकडे आहे. आणि दूरदृष्टिकोन ठेवून जीतभाई आरोलकर यांनी जे काम आजपर्यंत चालू ठेवलेलं आहे आणि ह्या मराठीला एक वेगळ्या पद्धतीचा दर्जा प्राप्त होण्यासाठी जे कार्य गोव्याच्या विधानसभेमध्ये जीतभाई आरोलकर यांनी केलेलं आहे, आम्ही एक मराठी प्रेमी या नात्याने आणि युवा विद्यार्थी या नात्याने आम्ही जीतभाई आरोलकर यांचं खूप खूप अभिनंदन करतो. आणि मराठीची पताका जी आहे ही येणाऱ्या काळामध्ये गोमंतकामध्ये फडकवण्यासाठी निश्चितपणानं जीतभाई आरोलकर आपल्या मुलाचं योगदान देतील. धन्यवाद.
धन्यवाद.
आम्ही पेडणे मतदार मांद्रे मतदारसंघाचे आमदार जीतभाई आरोलकर यांनी पावसाळी अधिवेशनात जो मराठी भाषेसंबंध विषय मांडला आणि या विषयाच्या अनुषंगाने गेली अनेक वर्ष मराठीवर होत असलेला अन्याय याला एका अर्थाने वाचा फोडण्याचं काम पेडणेतून मगो पक्षाचे ज्या मांद्रेतून मगो पक्षाचे आमदार जीतभाई आरोलकर यांनी केलेलं आहे. मी यासाठी समस्त पेडणेवासियाच्या वतीनं त्यांचं अभिनंदन आणि कौतुक करतो. मराठी भाषेचा जो प्रश्न आहे हा सुटलेला नाही आणि त्या अनुषंगाने गेली अनेक वर्ष सातत्याने मराठी भाषिक, मराठी प्रेमी चळवळ करत आहे आणि या चळवळीला एक प्रकारचं पाठबळ देण्याचं कार्य जीतभाईने केलेलं आहे. यासाठी त्यांचे मुख्यमंत्री हे चांगले मित्र आहेत आणि समस्त गोमंतकीयाची अस्मिताची भाषा म्हणून मराठी भाषेकडे पाहिलं जातं. गोव्याची संस्कृती मराठी अस्मितेने टिकवलेली आहे आणि हेच नाळ पुढे घेऊन जीतभाईने हा विषय पेडणे, समस्त पेडणे तालुक्यांचा जो आवाज आहे आणि समस्त गोमंतकीयांचा आवाज आहे तो त्यांनी विधानसभेत मांडलेला आहे. याबद्दल पुनश्च त्यांचं अभिनंदन. मला खात्री आहे की मुख्यमंत्री डॉक्टर प्रमोद सावंत हे जीतभाईंचा जो विचार आहे आणि त्यांचं मागणं आहे ते निश्चितच येणाऱ्या काळात मराठी राज्यभाषा करून त्याला पूर्णविराम देईल अशी मी पेडणेवासियाच्या वतीने अपेक्षा व्यक्त करतो. आज या ठिकाणी जीतभाईचं समस्त पेडणेवासियांच्या वतीनं मी पुनश्च त्यांना धन्यवाद देतो.
आतां आमी पळयता पेडणे जर राजकीय इतिहास पळयलो जाल्यार पेडणे तालुक्यातसून मुख्यमंत्री दिले, उपमुख्यमंत्री जाले, सभापती जाले, पूण खंयच्याच आमदारान मंत्र्यान केन्ना मराठी विशयी विधानसभेत आवाज केलो ना. पयले आमदार तुमी, मगोचे पयले आमदार, कशें दिसलें सर तुमकां असो हे आवाज करतना जेन्ना विधानसभेत?
सगळ्यात पयलीं म्हटल्यार जेन्ना आमदार ही जबाबदारी आपल्या मतदारसंघाची आनी जेन्ना खंयचोय मतदार खंयची संघटना तुजे कडेन येता आनी एक अपेक्षेन येता, एक अपेक्षा घेवन येता की हे बाबा हांवें मांडचें वा हें काम करचें, अशे वेगळे वेगळे विशय आसतात. ते आमदार ह्या नात्यान म्हाजी जबाबदारी आसलेली, जे मराठी प्रेमी जे आसलेले निवेदन घेवन जेन्ना म्हाजे कडेन येयले तेन्ना म्हाका हांवें तांकां एश्युरन्स दिले, उतर दिले. तेंच्यांनी एक्सप्लेन जेन्ना केलें तेन्ना तांकां एश्युरन्स दिलें, ह्या एसेंब्ली सेशनान हांव ह्यो झिरो आसा मेन्शन करता, कित्याक लास्ट मुमेंटार येयलेले, ना जाल्यार हांव खंय तरी तो कॉलिंग एटेन्शनूय घालतलो आसले. सो तितले टायम मेळोंक ना. सो त्या प्रमाणे म्हाजें उत्तर तांकां दिल्या प्रमाणे ते हांवें मेन्शनूय केलें. मेन्शन केल्या उपरांत तुमी पळयलें आसतलें एसेंब्लीन कसो बोवाळ जाला तो. आतां खुबशे 2-3 विशय जाले ते, म्हणजे हांवें ते इंग्लिशीन वाचले कोण म्हणूंक लागले, ते मराठीन वाचूंक जाय म्हणून, पूण जर मराठीन वाचलेले जाल्यार ते ऑपोजिशन तांकां भाशाय कळची नासले, तांकां कळचें नासलें. सो ते पद्दतीन तांकां कळा सारकें वाचूंक जाय आसलें. दुसरो विशय आहा तो बारीक जर अंडरस्टँड करूंक वयशात जाल्यार मराठी ही वेव्हारीक आनी धार्मीक भाशा आहा. म्हणजे वेव्हार सगळो मराठीन जाता, धर्माच्या सगळे गोश्टी म्हणजे जे पुजा जावं आरती जावं म्हणजे सगळे कार्य आहा ते मराठीन जाता. जाल्यार हे इतले सगळे मराठीन जाता जाल्यार म्हाका दिसता मराठी ही सेकंड ऑफिशियल लँग्वेज जावकूच जाय. आनी हेच्या खातीर डेफिनेटली हांव पूर्ण पेडणे तालुक्याच्या मराठी प्रेमी वांगडा आसा आनी जो पर्यंत हें जायना तो पर्यंत हांव हेच्या फाटल्यान फॉलोअप घेत रावतलो आनी आमच्या ऑनरेबल चीफ मिनिस्टर मागतलो की मराठी ही ऑफिशियल भाशा करची गोंयची म्हणून. कित्याक वचात थंय म्हाका दिसता भाऊसाहेब बांदोडकरान म्हणजे मगो पक्षा थ्रू सुरवात जाल्ली हे शाळा, मराठी मिडियम शाळा, सरकारी शाळा सुरवात केल्ली आनी त्या शाळेंनी शिकोवन भुरगे खंयच्या म्हणजे वयल्या लेवलीचेर पावले, म्हणजे बरे बरे पोस्टांचेर पावले, बरे बरे ऑफिसर्स जाल्यात, कोण इंजिनियर्स जाल्यात, डॉक्टर्स जाल्यात. जर मराठी शिकोवन जर इतले वयर पावोंक शकतात जाल्यार म्हाका दिसता ही मराठी खंय तरी अस्तित्व तेचें उरोवपाक जाय. आनी उरपा खातीर सगळे आमी सगळे जाण जे मराठी प्रेमी आहा किंवा पेडणेकार आसा हेच्या फाटल्यान रावोंक जाय. कित्याक जे बेजूच आमची तेचे वयल्यान आहा जाल्यार आमकां रावपाची गरज आसा. आनी म्हाका दिसता सगळे जाण हे गोश्टीचेर सगळे एक एक एकी कडेन येवन हे फुडें व्हरतले आनी परत एकदा हांव रिक्वेस्ट करतलो, म्हणजे जेंच्यांनी ऑपोजिशन जे बोवाळ घालता तेंच्यांनी सेंटिमेंट्स गोंयकारांचे अंडरस्टँड करून घेवचे, कित्याक तेंच्या कॉन्स्टिट्युन्सीनी काय पयलींच इंग्लिशीन कोंकणीन सुरवात जावंक ना, तेंच्या कॉन्स्टिट्युन्सी पयलीं पासून मराठीनूच सुरवात जाल्या. सो तुजी थंयच्यानूय बेज मराठी आहा. आतां कितें पॉलिटिकल स्टेटमेंट करतात कित्याक आपल्या वोटरांक हॅपी दवरपाक, पूण ते हांगा पॉलिटिक्स सायडीक करून आमी सेंटिमेंट म्हणजे आमी बेज कितें तयार केल्या गोंयची तेचेर विश्वास करपा विचार करपाची गरज आहा आनी ती बेज आमकां सारकी अस्तित्वान हाडपाक जाय. तो अस्तित्वान हाडीन तो पर्यंत हांव डेफिनेटली ह्या सब्जॅक्टाचेर फुडें सरतलो.
Yes, thank you.